Hey guys, hope you guys are doing well. खरं तर हे व्लॉग खूप लेट अपलोड करते, कारण मी आता दुबईमध्ये आहे आणि सगळं फन आणि सगळं फेस्टिवल आम्ही खूप छान एन्जॉय केलं आणि त्याचे मी छोटे छोटे शॉर्ट्स करून मी ठेवले होते आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. इंडिया गेलो आणि पाणीपुरी आणि शेवपुरी नाही खाल्लं असं होणारच नाही. सो खारघरचं स्ट्रीट फूड म्हणजे वेगळीच मजा. गरमागरम पाणीपुरी, क्रिस्पी शेवपुरी आणि स्पायसी वडापाव सगळं मिळतं इथे. तुम्हाला हे लोकेशन कळलंच असेल. खूप सुंदर असं शॉपिंग आहे. पाणीपुरीची टेस्ट तर एकदम मस्त आहे. सो अधिराजचा मामा, मामी, आम्ही सर्वजण खूप मस्त एन्जॉय करायला आलो. इतका छान पाऊस पडत होता. हे वेदर खूप सुंदर होतं आणि प्लस एकदम बजेट फ्रेंडली आम्ही शॉपिंगसुद्धा केली. खूप सुंदर असा अनुभव होता. दुबईमध्ये असल्यावर डबल प्राईस द्यावी लागते, पण इथे बार्गेन करायला इतकी मजा आली. इथे मिळणारी शॉपिंगची मजा वेगळीच आहे. आणि दरवर्षी मी कुलाबा कॉजवेला जाते आणि त्याचा व्लॉगसुद्धा मी लवकरात लवकर अपलोड करेन. बऱ्यापैकी कुलाबा कॉजवेसारखी मला इथे शॉपिंग करायला मिळाली. खूप सुंदर असे ट्रेंडी आउटफिट्स होते. Zara dupe, H and M dupe, खूप वेगवेगळे असे ब्रँड्स होते आणि त्यांचे मास्टर कॉपीज होत्या. आणि वेदर तर तुम्ही बघूच शकता, इतकं सुंदर आणि मस्त वाटत होतं. थंडगार वेदर होतं. मी दुबईवरून समर वेकेशनसाठी आले होते, पण इथे मी रेनी वेकेशन खूप मस्त एन्जॉय केलं. खूप मस्त अशी लाँग ड्राईव्ह केली आम्ही. खूप शॉपिंग केलं, खूप मजा आली. खूप सुंदर वाटतं इंडियामध्ये आल्यानंतर, आपली माणसं भेटल्यानंतर. Here is day second. अधिराजचं haircut. अधिराजला haircut करायला खूप भीती वाटते आणि तो मशीनला इतका घाबरतो. पण इंडियामध्ये येऊन त्याने मस्त हेअरकट करून घेतलं. खूप रिलॅक्स. इंडियामध्ये आरामात हेअरकट झाला. खूप फ्रेंडली होता तो माणूससुद्धा. अधिराजसोबत खूप त्यांनी गप्पा मारत मारत हेअरकट केलं. खूप छान मस्त अनुभव. त्यानंतर मी निघाले सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये. तिथे खूप छान असा पैठणीचा सेल लागला होता आणि गणपतीसाठी आणि वेगवेगळ्या फेस्टिवलसाठी मला साडी नेसायला खूप आवडते आणि त्यामुळे मी इथून भरपूर अशी शॉपिंग केली. इथे व्हरायटी ऑफ पैठणीज होत्या आणि वेगवेगळ्या सिल्कच्या पण साड्या होत्या. सुंदर अशा साड्यांची शॉपिंग मस्त करून झाली गणपतीसाठी आणि हा सुद्धा एक छान अनुभव होता. इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स लागले होते आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचे साडीजचे कलेक्शन्स होते. मला खूप आवडले. आणि इंडियात येण्याची हीच खूप मजा की तुम्हाला इथे खूप सारे व्हरायटीमध्ये साडीज मिळतात. तुम्हाला ज्या कलरमध्ये हवे, ज्या पॅटर्नमध्ये हवे, तुम्हाला मिळतं. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्लॉगमध्ये भेटू. Thank you.